आपलं नाव काय?
आम्ही पिंपरी चिंचवड पुणेमधून आलोय. माझं नाव पायल भूषण घाटगे.
कसं वाटतं या ठिकाणी येऊन आपल्याला?
अमेझिंग फिलिंग आहे. म्हणजे आता जूनचा पाऊस इतका जोरात, जून जुलैचा हा स्टार्टिंगचा पाऊस असल्यामुळे एवढा वेगाने पाऊस पण नाहीये, रिस्क फॅक्टर कमी आहे आणि इथे व्यवस्था पण चांगली आहे, त्यामुळे एकदमच प्रसन्न वातावरण आहे इकडे.
इथे अ, ज्या पावसाळ्यामध्ये धबधबे पाहण्यासाठी अनेक ठिकाणी दुर्घटना होतात, त्याबद्दल आपण सांगतात.
हो, पावसाळी मजा लोकांनी घ्यावी पण तेवढीच काळजी पण घ्यावी, हेच सगळ्यांनी लक्षात घ्यावं. जेवढं पाणी दिसायला सुंदर तेवढंच घातकही असतं, त्यामुळं सेफ डिस्टन्स ठेवूनच त्याची एन्जॉय घेतलं तर सगळ्यांसाठीच बरं राहील असं माझं एकंदरीत मत आहे.
बरं.
अ, मी स्वाती चुरी, मी पुण्याहून आले आणि आमचे अ, माझे मी अ, मित्र आणि मैत्रीण आणि मिस्टर असे आम्ही चौघंजणं सहज इकडे महाबळेश्वरला जाताना सज्जनगडावर दर्शन करण्यासाठी आलो आणि ठोसेघरचा बोर्ड बघितल्यावर लक्षात आलं की आपण खूप वर्ष फक्त ठोसेघर धबधबा हे नाव ऐकतोय, तर प्रत्यक्षात बघायची संधी आली आहे म्हणून आम्ही इथे आलो आणि अप्रतिम आणि अगदी अविस्मरणीय अनुभव आम्हाला इथे आलेला आहे. खूप अ, सुंदर असा हा अ, निसर्गाच्या सानिध्यात वसलेला ठोसेघर धबधबा आहे. इथे येऊनही आम्हाला छान वाटतं. फक्त आम्हाला मला लोकांना एक सांगावं असं वाटतं की ज्या पद्धतीने आता इथे खाली उतरण्यास बंदी केलेली आहे, असं बऱ्याच ठिकाणी आपल्या महाराष्ट्रात खूप सुंदर पर्यटन स्थळं आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला आता जाण्यास मनाई गव्हर्नमेंटला करावी लागते, कारण लोक परिस्थितीचं भान न ठेवता मजा करण्यासाठी खाली उतरणं, मद्यप्राशन करणं किंवा अ, धिंगाणे करणं अशा सगळ्या गोष्टी करतात आणि त्यामुळे आपल्याला अशी अशा सौंदर्य आणि प्रेक्षणीय स्थळापासून लांब राहावं लागतंय. तर लोकांनी याचं भान ठेवावं आणि असा हा सुंदर अविस्मरणीय क्षणाचा आनंद आम्हाला नेहमीच सगळ्यांनाच घेता यावा.
ओके, धन्यवाद.
माझं नाव नीलम शिर्के, मी साताऱ्यामधून आली आहे.
हां,
आम्ही दरवर्षी येतो, म्हणजे ठोसेघरला दरवर्षी येतो आम्ही.
तुम्ही साताऱ्यातले, सातारच्या स्थानिक काय आहेत तिथे?
हो सर, हो, मी सा सातारची स्थानिक आहे.
ओके, तर या धबधब्यात काय सांगाल तर यांनी?
सांगायचं झालं तर आमच्या सातारला लाभलेलं हे सगळ्यात मोठं वरदान आहे, कारण बरेच लांब लांबवरून लोक येतात इथे धबधबा बघायसाठी आणि खूप छान आहे. त्यामुळे प्रत्येकाने आमच्या इथं भेट द्यावी नक्कीच.
अ, तुम्ही छत्री घेऊन जाता ना इथे कोणाची असेल त्यांची?
हो, लगेच लगेच त्याला पण घेऊन जायचंय का?
ते बघ. हा, घेऊन जायची छत्री. नको घेऊन जा, पप्पाला बोलून पप्पा घेऊन जातील ना नाहीतर.
मला तुझं घ्या आधी माझं.